नमस्कार, VTK YOGA ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला ह्या सुंदर दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सुरुवातीला आपण काय करूया, थोडंसं उभं राहूया. शरीरातल्या सगळ्या नसा, शरीरातल्या संपूर्ण जे आखडलेले स्नायू हे पूर्ण रिकामे होतात. त्यासाठी आपण काय करणार आहोत, आता हा छोटासा एक 3 ते 4 मिनिटाचा हा अभ्यास आहे. तुम्ही सर्वांनी पहा, आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आपण.
जूनमध्ये प्लॅन झाला.
स्प्रिंग ॲक्शन, टाचा वर करायचे,
चालेल. सरांनी सांगेल ना.
टाचा टेकवायच्या व शरीराचा वरचा संपूर्ण भाग हलवायचा आहे खांद्यासहित.
बरं पडतं 3 दिवसाचं. हा, ट्रेनने बस खायला राहायला सगळं.
हाताच्या टाळ्या 10 करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. डोक्याला टॅपिंग करायचे, हळूहळू मारायचे. आता एका हाताने दुसऱ्या हातावर प्रत्येक पॉईंट मारत राहायचे. खांद्याला मारा, परत तसंच मारत मारत परत पूर्वस्थितीत यायचं आहे. हात दुसरा हात बदली, जिथं जिथं सांधा असेल तिथं तिथं जोरात मारायचे. आपले खांदे आहेत ना, खांदे बाहेरच्या साईडला जोरात बुक्की मारा. दुसरा खांदा जोरात बुक्क्या मारायचे. आपल्याला सहन होईल अशा पद्धतीनं मारायचे. हात वर करा, त्याला बगलेमध्ये मारायचे, जोरात मारा. दुसरा हात घ्या. आता आपल्या सीटला मारायचे. सायकल उलटी चालवा, त्या पायाला हवेतल्या हवेत झोका, विश्राम. आपल्या पोटावर मारायचे. आपल्या सीटलाही मारायचे.
कमरेला मारा. आता खोकोला बसल्यासारखं बसायचंय. एक पाय वर आणि दुसरा पाय खाली आणि प्रत्येक पॉईंट मारत राहायचे. जेवढं मारता येईल तेवढं मारा. गुडघा, मांड्या, परत जाग्याला जायचंय, पहिल्या पॉईंटपर्यंत जायचंय. दुसरा पाय घ्या, वज्रासनात बसा. जोरात जोरात मारायचं. मांडे, गुडघे साईडला, दोन्ही पाय समोर घ्या, पायाच्या तळव्यालाही मारून टाका, जोरात मारायचे. तर शरीरातला प्रत्येक अवयवाला आपण रिकामं केलेला आहे, सांधा आकडणार नाही. हा प्रयोग तुम्ही जे जे पॅरालिसिसवाले असतात त्यांच्यावर करा, उत्तम रिझल्ट मिळतील. ज्यांना हृदयाचे ब्लॉकेजेस आहेत किंवा इतर छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत ते निघून जातात. सूर्यनमस्कारामध्ये जेवढं आपल्याला रक्ताभिसरण होतं तेवढंच रक्ताभिसरण आपल्याला ह्या 10 मिनिटाच्या अभ्यासाने होतं. एक सर्कल करा, सर्कल, आणि प्रत्येकाच्या पाठीमागं आपला चेहरा आला पाहिजे. सर्कल करा, सर्कल, सर्कल. आणि प्रत्येकाच्या पाठीत मारायचे, हलकेसे हलकेसे मारायचे, हलकेसे मारा. या तुम्ही आले. पाठीत मारायच्या सगळ्यांच्या, जोरात मारा. जोरात मारा, जोरात मारा. पाठ रिकामी झाली पाहिजे. आणि उद्या ज्याला आपल्या अभ्यासाला आणि जोरात जोरात मारायचं.
जोरात मारा, जोरात मारा.
नाही, काय नाही होत.
धन्यवाद, धन्यवाद. योगी बना, योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.